चला तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pratiksha Kamble Home Kitchen. तर आज मी बनवत आहे मिसळपाव. मिसळपाव बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे मटकी घेतली, मी मटकी शिजवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे, हळद टाकून घेतलेली आहे. आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर मी कांदा घेतलेला आहे. कांदा मी अशा प्रकारे बारीक कट करून घेत आहे. एकदम साधी सिंपल आणि घरगुती रेसिपी आहे मंडळी. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे घरात अवेलेबल आहेत त्या वस्तूंपासूनच मी ही मिसळची रेसिपी बनवत आहे. कांदा कट केला आहे मी, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी बारीक कट करून घेत आहे. कोथिंबीर कट झाल्यानंतर मी एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोही मी बारीक कट करून घेत आहे. बघा, अशा प्रकारे टोमॅटोही मी कट करून घेत आहे. त्यानंतर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये मी असं भरपूर असं तेल टाकून घेणार आहे. जास्त तेल असलं की आपल्या कटला तरी छान येते आणि आपली मिसळही झणझणीत अशी होते. तर बघा, तेल गरम होत आहे. काही जण खूप खोबरं वगैरे सर्व टाकतात, पण मी काही तसं ब तशी नाही बनवत, मी एकदम साधी सिंपल बनवते. तर कांदा टाकून घेतला आहे मी तेलामध्ये. आमच्या घरी अशी साधी सिंपलच मिसळ सर्वांना आवडते. बघा, कांदा मी असा तेलामध्ये चांगला तळून घेत आहे. कांदा तळला की आपला त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो मऊ पडण्यासाठी मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपण छान तेला शे तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी ते मिसळ मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, तिखटाचं टाकून घेतलं आहे, मिक्स केलेलं आहे. कोथिंबीर टाकून घेत आहे मी थोडी.
त्यानंतर लगेच मी शिजवलेली मटकी टाकून घेतलेली आहे. कट बनवताना मंडळी शक्यतो आपण त्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या कटाला छान अशी तर्री येते आणि आपल्या कटाची टेस्टही बदलत नाही. तर बघा पा पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे मी. कोथिंबीर टाकली आहे. बघा आपला कट शिजला की उकळी आली की गॅस कमी करून कमी गॅसवर आपण पाच मिनटं अजून कट शिजवून घेणार आहोत. तयार आहे आपली घरगुती पद्धतीची साधी आणि सोपी रेसिपी मिसळपाव. फरसण घेतलंय, वरती मटकी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती मी रस्सा टाकून घेत आहे आणि वरतून टाकून घेतलेली आहे आपली झणझणीत अशी तर्री. कांद्याशिवाय तर आपली मिसळ काय अपूर्णच आहे. बघा वरतून मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि घेतलेला आहे एक लिंबू. लिंबू आणि कांद्याशिवाय मिसळला काय मज्जा नाही मंडळी. तर बघा तयार आहे आपली घरगुती अशी मिसळपाव. रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.